नमस्कार, मी संकेत आणि आपण पाहत आहात मुंबई आउटलुकचा विशेष कार्यक्रम Din Vishesh. Krishna Kondke उर्फ dada kondke हे मराठी अभिनेते व चित्रपट निर्माते होते. त्यांनी मराठी वगनाट्यातून व चित्रपटातून अभिनय केला. द्विअर्थी विनोदी ढंगातील संवादफेकीमुळे त्यांच्या भूमिका लोकप्रिय झाल्या. अभिनयासोबतच त्यांनी प्रामुख्याने मराठी भाषेत तसेच हिंदी आणि गुजराती भाषेतील चित्रपटांची निर्मिती देखील केली. विच्छा माझी पुरी करा या वसंत सबनीस लिखित वगनाट्यामुळे dada kondke अभिनेता म्हणून प्रसिद्धीस आले. 1969 साली भालजी पेंढारकरांच्या तांबडी माती या चित्रपटाद्वारे त्यांनी चित्रपटसृष्टीत पाऊल ठेवले. सोंगाड्या, आंधळा मारतो डोळा, पांडू हवालदार, राम राम गंगाराम, बोट लावेल तिथे गुदगुल्या हे त्यांचे विशेष गाजलेले चित्रपट होत. 8 ऑगस्ट 1932ला जन्मलेल्या दादा कोंडकेंचे खरे नाव कृष्णा कोंडके होते. नायगाव मुंबईच्या मिलमजूर कामगाराच्या घरात गोकुळाष्टमीला जन्मलेल्या ह्या कृष्णाने नावाचे सार्थक मराठी चित्रपटसृष्टीच्या पडद्यावर दाखवून दिले. बँड पथकातून सुरुवात करून हळूहळू वगनाट्य, नाटके ह्यांनी सुरुवात केलेल्या दादांचे चित्रपट जीवन मेहनतीने साकारले गेले. नाटकांच्या निमित्ताने केलेल्या राज्यभराच्या दौऱ्यांनी दादांना सर्वसामान्यांसाठी करमणुकीचे महत्त्व व कोसाकोसांवर बदलत जाणारी रसिकता कळली व हेच पुढे त्यांच्या यशाचे गमक सिद्ध झाले. 1969 साली भालजी पेंढारकरांच्या तांबडी माती या चित्रपटातून पदार्पण केलेल्या दादांनी मागे वळून कधीच पाहिले नाही. तांबडी माती पाठोपाठ आलेल्या सोंगाड्याने दादांचे आयुष्यच बदलून टाकले. सोंगाड्या ही त्यांची प्रथम निर्मिती. वसंत सबनीसांनी लिहिलेल्या ह्या चित्रपटाचे दिग्दर्शन गोविंद कुलकर्णी यांनी केले होते. बॉक्स ऑफिसवर सुपर डुपर हिट ठरलेल्या ह्या चित्रपटानंतर एका मागोमाग एक हिट चित्रपटांची लाईन लागून गेली. स्वतःच्या कामाक्षी प्रोडक्शन ह्या चित्रपट निर्मिती कंपनीतर्फे 16 चित्रपट प्रकाशित करणाऱ्या दादांनी 4 हिंदी व एक गुजराती चित्रपट प्रदर्शित केला. एकटा जीव सदाशिव, आंधळा मारतो डोळा, पांडू हवलदार, तुमचं आमचं जमलं, राम राम गंगाराम, बोट लावीन तिथे गुदगुल्या, ह्योच नवरा पाहिजे, आली अंगावर, मुका घ्या मुका, पळवा पळवी, येऊ का घरात व सासरचे धोतर हे चित्रपट त्यांच्या कामाक्षी प्रोडक्शनने प्रकाशित केले. 1981 साली गनिमी कावा त्यांनी दुसऱ्या बॅनरखाली केला.
1975 मध्ये पांडू हवालदारच्या रूपात दादा पुन्हा पडद्यावर आले. पांडू हवालदारमध्ये दादांनी अशोक सराफ या उमद्या कलावंताला संधी दिली. यातूनच दादांची दूरदृष्टी दिसून येते. मुंबई पोलिसांचा हा हवालदार तिकीटबारीवर MI6च्या एजंटला भारी पडला. पांडू हवालदारमुळे मुंबईत MGMला the man with the golden gun लावायला सिनेमागृहे मिळेनात. कधी नव्हे ते जेम्स बॉन्डचा सिनेमा महाराष्ट्रात फ्लॉप गेला. त्याचबरोबर दादांचा आलेख मात्र चढतच गेला. दादांची अवघी कारकीर्द वादग्रस्त होती. सेन्सॉरच्या दंडेलपुढे नमते न घेण्याची प्रवृत्ती किंवा नियमाविरुद्ध जाण्याची खुमखुमी, त्यांची शिवसेनेशी बांधिलकी, त्यांचे प्रणय, त्यांचे व्यक्तिगत आयुष्य ते मृत्यूनंतर उठलेले वाद हे एका वादग्रस्त चरित्राचे पैलू असावेत. कायद्याने ते विवाहित होते व तेजस्विनी नावाची त्यांची एक कन्या होती, परंतु जनमानसात ते अविवाहित म्हणून वावरले. मार्च 14, 1998 रोजी पहाटे 3:30ला रमा निवास या दादरच्या निवासस्थानी त्यांना हृदयविकाराचा झटका आला. त्यांना बाजूच्याच शुश्रूषा नर्सिंग होममध्ये हलवण्यात आले. आदल्याच दिवशी त्यांचे स्नेही डॉक्टर अनिल वाकणकरांनी त्यांना तपासले होते, परंतु शेवटी त्यांचे शुश्रूषा हॉस्पिटलमध्ये प्राणोत्करण झाले. त्यावेळी त्यांची मोठी बहीण लीलाबाई मोरे हयात होत्या. पुतण्या विजय कोंडकेंनी त्यांच्यावर अंतिम संस्कार केले. सुरेश भट हे मराठीतील एक सुप्रसिद्ध कवी होते. त्यांनी मराठी भाषेत गझल हा काव्य प्रकार रुजवला. त्यामुळे त्यांना गझल सम्राट असे मानाने संबोधले जाते. त्यांच्या आईला कवितांची खूप आवड होती. त्यांच्यामुळे सुरेश भट यांना लहानपणीच मराठी कवितांची आवड निर्माण झाली. सुरेश भट यांनी ते 2.5 वर्षांचे असताना पोलिओची त्यांना बाधा झाली होती. त्यामुळे त्यांचा उजवा पाय जन्मभरासाठी अधू झाला होता. भट यांचा जन्म महाराष्ट्रातील अमरावती येथील कराडे ब्राह्मण कुटुंबातील श्रीधर भट या डॉक्टरच्या पोटी झाला. त्यांच्या आईला कवितेची आवड होती आणि ते तरुण भटांना प्रसिद्ध मराठी कविता वाचायला लावत असत. नंतर त्यांनी त्यांच्या काव्यात्मक क्षमतेच्या विकासात या पद्धतीचा महत्त्वाचा प्रभाव असल्याचे मान्य केले. त्यांनी 1955 मध्ये BA पदवी मिळवली. आयुष्यभर कटुता आणि नैराश्याशी झुंजत असताना कवितांनीच त्यांना सांत्वन दिले आणि शेवटी त्यांनी नास्तिकता स्वीकारली. शिक्षण पूर्ण केल्यानंतर त्यांनी अमरावतीच्या ग्रामीण भागात शिक्षकाची नोकरी स्वीकारली आणि कविता लिहिणे सुरूच ठेवले. 1964 मध्ये त्यांनी पुष्पा मेहेंदळे यांच्याशी लग्न केले, ज्या मूळच्या पुण्याच्या होत्या, परंतु अमरावतीतील माधन येथे शिक्षिका म्हणून काम करीत होत्या. भंते सुरई ससाई आणि भाऊ लोखंडे यांच्या उपस्थितीत त्यांनी बौद्ध धर्म स्वीकारला. डॉक्टर आंबेडकर हे त्यांच्यासाठी आदर्श होते. 14 मार्च 2003 रोजी वयाच्या 70व्या वर्षी हृदयविकाराच्या झटक्याने भट यांचे निधन झाले. त्यांच्या पश्चात त्यांचा मुलगा चित्तरंजन भट आणि मुलगी असा त्यांचा परिवार होता.
प्रसिद्ध गझल लेखक इलाही जमादार हे त्यांचे विद्यार्थी होते. Albert Einstein हे जर्मनीत जन्मलेले एक सैद्धांतिक भौतिकशास्त्रज्ञ होते. सार्वकालिक सर्वश्रेष्ठ वैज्ञानिकांपैकी एक म्हणून ते गणले जातात. आईन्स्टाईन हे सापेक्षता सिद्धांत विकसित करण्यासाठी प्रसिद्ध आहेत. क्वांटम मेकॅनिक्स सिद्धांताच्या विकासासाठी त्यांनी महत्त्वपूर्ण योगदान दिले. सापेक्षता आणि क्वांटम मेकॅनिक्स हे आधुनिक भौतिकशास्त्राचे दोन आधारस्तंभ आहेत. त्यांचे सूत्र E is equal to mc square, जे सापेक्षता सिद्धांतातून तयार झाले होते, हे जगातील सर्वात प्रसिद्ध समीकरण म्हणून ओळखले जाते. त्यांच्या कार्याचा प्रभाव विज्ञानाच्या तत्वज्ञानांवर देखील पडला. 1921चा नोबेल पुरस्कार त्यांना प्रकाशीय विद्युत परिणाम या सिद्धांतासाठी आणि त्यांच्या सैद्धांतिक भौतिकशास्त्राच्या सेवेसाठी देऊन त्यांचा सन्मान केला गेला. त्यांच्या अनेक महान बौद्धिक कामगिऱ्या आणि त्यांची विलक्षण कल्पनाशक्ती यामुळे अलौकिक बुद्धिमत्ता या अर्थाने आईन्स्टाईन हा शब्द वापरला जाऊ लागला. आईन्स्टाईन यांचा जन्म जर्मन साम्राज्यात झाला होता, पण पुढच्या वर्षी त्यांचे जर्मन नागरिकत्व सोडून 1895 मध्ये स्वित्झर्लंडला ते गेले. 1897 मध्ये वयाच्या 17व्या वर्षी त्यांनी झुरिकमध्ये गणित आणि भौतिकशास्त्र शिकवण्याच्या डिप्लोमा प्रोग्राममध्ये प्रवेश घेतला. तसेच 1900 मध्ये पदवी प्राप्त केली. 1901 मध्ये त्यांनी स्विस नागरिकत्व स्वीकारले होते, जे त्यांनी आयुष्यभर ठेवले. आणि 1903 मध्ये त्यांनी बर्न येथील स्विस पेटंट ऑफिसमध्ये कायमस्वरूपी पद मिळवले. 1905 मध्ये त्यांना झ्युरिक विद्यापीठाने PhD दिली. 1914 मध्ये Einstein Prussian Academy of Sciences आणि बर्लिनच्या हम्बोल्ट विद्यापीठात सामील होण्यासाठी बर्लिनला गेले होते. 1917 मध्ये आईन्स्टाईन भौतिकशास्त्रासाठी कैसर विल्यम्स इन्स्टिट्यूटचे संचालक बनले. तसेच ते पुन्हा जर्मन नागरिक देखील बनले. 1933 मध्ये आईन्स्टाईन अमेरिकेला गेले असताना ॲडॉल्फ हिटलर जर्मनीमध्ये सत्तेवर आला. ज्यू वंशाच्या आईन्स्टाईनने नाझी सरकारच्या धोरणांवर आक्षेप घेतला आणि ते अमेरिकेत स्थायिक होऊन 1940ला अमेरिकन नागरिक झाले. दुसऱ्या महायुद्धाच्या पूर्वसंध्येला त्यांनी राष्ट्राध्यक्ष फ्रँकलिन डी रुझवेल्ट यांना संभाव्य जर्मन अण्वस्त्र कार्यक्रमाबाबत इशारा देणारे पत्र पाठवले आणि अमेरिकेनेही असेच संशोधन सुरू ठेवण्याची शिफारस केली. आईन्स्टाईन यांनी मित्र राष्ट्रांना पाठिंबा दिला, परंतु अण्वस्त्रांच्या कल्पनेचा निषेध देखील केला. कार्ल मार्क्स हे 19व्या शतकातील एक जर्मन अर्थशास्त्रज्ञ व तत्वज्ञ होते. त्यांनी अनेक विषयांवर लिखाण केले, पण त्यांचे वर्ग संघर्षावरील लिखाण हे जास्त प्रसिद्ध आहे.
फ्रेडरिक एंजेल्स यांच्याप्रमाणेच मार्क्सने देखील तत्कालीन राजकीय लढ्यांमध्ये भाग घेतला. कार्ल मार्क्स यांनी दास कॅपिटल हा या ग्रंथाचा पहिला खंड 1867 मध्ये प्रसिद्ध केला. कार्ल मार्क्स यांच्या विचारांची लोकप्रियता सोव्हिएत रशियाच्या विघटनानंतर देखील कायम असली तरी ते विचार शिक्षण क्षेत्र, राजकीय क्षेत्र, कामगार लढा यामध्ये अजूनही लोकप्रिय आहेत. मार्क्स यांचे विचार अनेक कम्युनिस्ट राज्य आणि राजकीय चळवळींमध्ये अजूनही आदर्श मानले जातात. ते वर्ग संघर्षाचे प्रणेते होते. कार्ल मार्क्स यांचा जन्म जर्मनीतील ट्रायर या गावी झाला. त्यांचे वडील हाइनलँड येथे वकिलाचा व्यवसाय करीत असत. बॉन विद्यापीठात विधिशाखेची पदवी मिळवल्यानंतर त्यांनी बर्लिन विद्यापीठात डॉक्टरेट पदवी मिळवण्यासाठी प्रवेश घेतला. 1841 मध्ये त्यांचा प्रबंध मान्य होऊन त्यांच्या नावामागे डॉक्टर ही उपाधी लागली. मार्क्स यांचा सामाजिक चळवळीवरील प्रभाव अतुलनीय आहे. मार्क्स स्वतः एक उत्कृष्ट अर्थशास्त्रज्ञ व तत्वज्ञ होते. जर्मनीतील जेना विद्यापीठामध्ये कायदा आणि तत्वज्ञानाचे शिक्षण घेतल्यानंतर मार्क्स यांनी पत्रकार म्हणून देखील काम सुरू केले. कार्ल मार्क्स यांनी 1848 रोजी कम्युनिस्ट विचारसरणीचा पाया घातला. फ्रेडरिक एंजेल्स यांच्या सहकार्याने लिहिलेल्या कम्युनिस्ट मॅनिफेस्टोत त्यांनी कामगार मजूर वर्गाने क्रांती करून कम्युनिस्ट समाज स्थापन करावा असा विचार मांडला. मार्क्स यांनी स्वतः समाजवादाची स्थापना केली नसली तरी समाजवादावर त्यांच्या विचारांचा खूप मोठा प्रभाव आहे. त्यांच्या स्फोटक विचारांमुळे त्यांना पॅरिस, ब्रसेल्स आणि नंतर लंडन येथे हद्दपार करण्यात आले. फ्रेडरिक एंजेल्स यांनी मार्क्स यांच्या टिपणांच्या आधारे दास कॅपिटलचे उर्वरित 2 खंड लिहून प्रसिद्ध केले.